पुढे एक धक्कादायक असा प्रकार समोर येतोय kolhapurमधून. kolhapurमध्ये भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार बघायला मिळाला. झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकडून भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार केला गेलाय. kolhapurमधल्या पंचगंगा नदी घाटावरची ही घटना आहे. रात्रीच्या वेळी घाटावर मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार केला गेलाय. पंचगंगा घाटावर असा प्रकार घडल्यानं संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. हे दृश्य आपण बघू शकतो, ज्या रात्रीच्या वेळी हा प्रकार घडलेला होता तो व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. भूत उतरवण्याचा हा अघोरी प्रकार हा बघायला मिळतोय kolhapurमध्ये.
मला असं वाटतं की काल जो प्रकार तुम्ही बघितला तर अतिशय वाईट वाटलं मला त्या महिलेचं, की तिच्या भोवती जे कुटुंब होतं ते अगदी हताशपणे बघत बसलं होतं आणि मांत्रिक तिच्यावरती काही मंत्रोपचार करत होते, भंडारे अंगारे मारत होते, लिंबू फिरवत होते आणि त्याच्यानंतर त्या बाईची जी हालचाल होती ती अंगात आल्यासारखी होती किंवा भूतं ज्याच्याप्रमाणे प्रतिकात्मक ओरडतात तशी तिची अवस्था होती. पण तिला जर काही मानसिक आजार असेल तर त्याच्या माध्यमातून तिला त्रास होत असेल आणि मग त्यावेळेला ती आवाज तसे काढत असेल. मला असं वाटतं की हा सगळा हातचलाखीचा प्रकार असतो.
तर तो व्हिडिओ आपण सध्या बघू शकतोय. स्थानिक सध्या मागणी करतायत की या संबंधितांवर कारवाई व्हावी अशी सुद्धा मागणी त्यांच्याकडून केली जाते. हा तो व्हिडिओ आहे. रात्रीच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकडून भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार केला गेला. kolhapurमधली ही घटना आहे आणि याच संबंधितांवर ज्यांनी हा प्रकार केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरते. स्थानिक सध्या ही मागणी करतायत. kolhapurमधून आपण ही बातमी बघतोय. याआधी सुद्धा अशाच काहीशा घटना समोर आलेल्या होत्या, मात्र भूत उतरवण्याचा हा अघोरी प्रकार पहिल्यांदाच kolhapurमध्ये बघायला मिळतोय. त्यामुळे नेमक्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत आता हे बघणं महत्त्वाचं असेल.